आणि तिकडून जो वारं जो वाहतो ते एकदम झुळझुळ सुंदर असा आणि किरणं पण काय छान पडले आहेत. या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर ह्या मडकई धबधब्याचा काही अनोखीच व्याख्यान करण्यासारखी आहे. तर खास मी तिथं आलेलो आहे. बाय the way, आम्हाला इकडे खालती जायचं आहे, बट मी खालती जाऊन पण तुम्हाला हा मडकई धबधब्याचा नजराणा दाखवणार आहे. आणि माझे मित्र आहेत ना, ते मित्रांना असं वाटलं की आपण स्वर्गामध्ये आलो की काय, असं प्रत्येकाला काही वेगळं बघल्यानंतर प्रत्येकाला विचारच भासतोय बरं का म्हणजे. पण काही हरकत नाही, आपण तिथपर्यंत जाऊन ते पाण्यासाठी खास आपण तिकडे खाली पण जाऊ शकतो. ठीक आहे. वा, सुंदर आहे, छान. तर मंडळी, आपण आता खास वॉटरफॉल्सचा म्हणजे तळाशी आपण चाललेलो आहोत, जेणेकरून डोंगर भाग उतरून खाली चाललेलो आहोत. आणि इथं थोडं जाण्यासाठी थोडं रिस्की आहे, थोडं जंगलामधून वाट आहे. मला थोडं जरा वाट कुठेतरी मार्ग काढून जावं लागेल, कारण इकडे लोकांचं येणं जाणं टुरिस्टवाल्यांचं खूप कमी प्रमाण आहे. कारण इकडे तशी आपण इथं आलो ना, कमसे कम तुम्हाला सांगायचं म्हणजे 1 ते 2 किलोमीटरवरनं आलेलो आहोत, त्यामुळे इकडे पूर्णपणे जंगलमधली वाट आहे. तर मी आता थोडी वाट काढत चालतो आहे. मंडळी, सर्कसीचा प्रवास म्हणतात ते खरंच आहे. असा हा सर्कसीचा प्रवास करून आम्ही या मडकई धबधब्यावर पोचलेलो आहोत. आणि आता आपण खास ते मडकई धबधब्याचा नजराणा पाहणार आहोत. तर मंडळी, वा सुंदर आहे. आणि नेमकं सांगायचं म्हणजे एवढं बिग पॉईंट चांगलं आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की बाबा फॉल्स हा प्रसिद्धच आहे, परंतु मंडळी हा पण मडकई धबधबा काही वेगळेपणा नाही, तिची व्याख्यान जर करायला गेलं तर फार सुंदर वाटतं. आणि आता मी तिथपर्यंत जाणार आहे, हे एन्जॉय करायला आपण इकडे आलेलो आहोत. ठीक आहे. तर हे आहे मडकई धबधब्याचं पॉईंट. मडकई धबधब्याचं एक नजराणा आहे पण मंडळी. आणि त्या नजराणा जर असं पाहिला तर आपल्याला वाटतं की आपण स्वप्न स्वर्गामध्येच गेलो की काय. तर माझे काही मित्र आहेत ते एन्जॉय करण्यासाठी तिकडे वरती थांबलेले आहेत. काय एन्जॉय करायचं, मला ते सलाम देत आहेत. छान वाटलं, मला अभिमान वाटलं. आणि तिथे आतमध्ये मी जाणार आहे, बट थोडं प्रयत्न करतो आहे, कारण मला इकडची पण सवय तेवढी नाही आहे, बट प्रयत्न करायला काही हरकत नाही. ठीक आहे मंडळी.
आम्ही करतो, आम्ही दिसाले हा फक्त एक दोन फोटो आम्ही दिसाले.
माझा पण काढ असा सेम हा मनी.
चौकुळमधला हा नवीन एक ओळख दाखवणारा असा बाबा धबधबा जसा प्रसिद्ध आहे तसा चावकुल गावामध्ये एक अनोखी ओळख आपले राखून आणि टिकून ठेवणारा हा मडकई धबधबा. मला पण आश्चर्य वाटतोय की या धबधब्यात ज्या ज्यावेळी मी पाहतोय तेव्हा असा धबधबा वाटतोय की आपल्याला एक नजरानंच काही वेगळा वाटतो. पाणी पडतोय म्हणून नुसतं धबधबा नव्हे, तर इथे जी ख्याती जी आहे ती काही वेगळी आहे. ज्या आपण एक वेळा जर तिथं पाहिलं तर अनेक वेळा तिथं परत पुन्हा पुन्हा जाऊन तिथं पाहावं का असे आपल्या मनामध्ये खंतेरी वाटेल. आणि माझे मित्र आहेत ना, ते छान एन्जॉय करतात. मला तर खूप प्रसन्न वाटतं आहे. तर ठीक आहे मंडळी, तर असा हा एक नजराणा, एक सौंदर्य, एक मडकई धबधबा प्रसिद्ध आहे. ठीक आहे मंडळी, तर हा व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा. असेच व्हिडिओ तुमच्यासमोर नवीन नवीन मी सादर करणार. तोपर्यंत जय हिंद, जय भारत माता आणि वंदे मातरम. नमस्कार.